गेल्या दशकभरापासून बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात असलेलं दासखेड गाव हे ढोबळी मिरचीचं उत्पन्न पिकवत आहे. 200 एकर क्षेत्रफळावर हे उत्पन्न घेतल्या जातं. यातून लाखोंचा उलाढाल या गावातून केली जाते. मात्र गेल्या काही वर्षात या सगळ्या गोष्टीला नजर लागली आहे. कारण या ढोबळी मिरचीवर पडणारे रोग आणि इकून तिकून या रोगातून हे पीक वाचलं आणि चांगलंही आलं तर हमीभाव मिळत नसल्याने हे शेतकरी चिंतातूर झाले आहेत. या मिळत असलेल्या उत्पन्नामुळं शेतकऱ्यांमध्ये उत्साह तर होताच, मात्र तरुण मंडळी देखील शेती आणि शेती व्यवसायाकडं वळू लागले होते. मात्र गेल्या काही वर्षात या शेतीला देखील ग्रहण लागलं की काय असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा झाला आहे. कारण एकीकडे रोगांचा प्रादुर्भाव, यातून पीक जरी वाचलं तर हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नैराश्य निर्माण झालं आहे. नेमकं काय म्हणतात शेतकरी, पाहूया.
आमच्या दासखेड या परिसरात 150 ते 200 एकर शिमला मिरचीची लागवड होते. उत्पन्न पर फार चांगलं मिळते, पर व्हायरस या रोगामुळे गेल्या वर्षी फार नुकसान झाले. तरी पण आम्ही हा तोटा सहन केला. यंदा पण लागवड केली आहे. माझं असं सरकारला म्हणणं आहे की सरकारने ह्या भाजीपाल्यासाठी हमी भाव द्यावा, ही माझी विनंती आहे.
गावामध्ये शिमला मिरचीची भरपूर प्रमाणावर लागवड होते. जवळजवळ 100 ते 150 एकरवर ही लागवड होते. गेले 10 वर्षापासून आमचा हा यशस्वी प्रयोग चालू आहे. परंतु जर अचानक व्हायरससारखा जर रोग आला तर शेतकऱ्यांना अतिशय कठीण परिस्थितीतून जावं लागतं. त्यामुळे या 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 रोगापासून संरक्षण मिळावं म्हणून याला शासनाने विमा दिला पाहिजे. तसेच ही आमची शिमला मिरची जी आहे ती हैदराबाद, नागपूर तसेच दिल्ली या ठिकाणी विक्रीसाठी जाते. बराचसा तरुण वर्ग या शेती व्यवसायाकडे वळलेला आहे आणि त्या माध्यमातून एक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होण्याचं साधन ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारचं तयार झालेलं आहे. त्यामुळे शासनाने जर या रोगापासून संरक्षण मिळावं म्हणून याला शासनाने अनुदान द्यावं, एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
आता ढोबळी मिरचीसाठी प्रसिद्ध असलेलं बीड जिल्ह्यातलं एकमेव गाव आणि यातही जर शेतकऱ्याला हमीभाव आणि रोगापासून बचाव जर मिळत नसेल तर त्यांनी कोणाकडं दाद मागायची? यासाठीच आता हा शेतकरी सरकारला म्हणतोय की आम्हाला या ढोबळी मिरचीसाठी चांगला हमीभाव आणि याचबरोबर याला अनुदान हे मिळालं पाहिजे. यासाठी आता शेतकरी बीड जिल्ह्यातील अनेक नेत्यांना भेटला जरी असला तरी आता शेतकऱ्याला सरकारकडून ही अपेक्षा आहे. या ढोबळी मिरचीचं उत्पन्नामुळं अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुणांना आपल्याच शेतीमध्ये लाखो रुपये कमवण्याचं एक मोठं वरदान मिळू शकतं. मात्र त्यातही या शेतीच्या रोगामुळं आणि यामध्ये मिळत नसलेल्या हमीभावामुळं हे तरुण मंडळी देखील नैराश्यामध्ये जात असताना पाहायला मिळत आहे. आता सरकारने या शेतकऱ्यांसाठी हे करणं गरजेचं आहे. रोहित दीक्षित, पाटोदा.